शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कापसाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. यामध्ये सर्वात जास्तीचा बाजारभाव कुठल्या बाजारपेठेत मिळाला याची माहिती आपण जाणून घेणार आहोत, कारण आता कापसाला बाजारभाव वाढायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वप्रथम जाणून घेऊया अमरावतीचा कापूस बाजारभाव. यामध्ये 6500 रुपये ते 7050 रुपये प्रति क्विंटल अमरावतीमध्ये कापसाला बाजारभाव मिळाला. शिंदे सेलूमध्ये 6800 रुपये ते 7260 रुपये असा प्रति क्विंटल कापसाला भाव मिळाला. वर्धामध्ये 6900 रुपये ते 8100 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळाला. वरोरा शेवगावमध्ये 6800 रुपये ते 7050 रुपये असा प्रति क्विंटल. सावनेरमध्ये 6750 रुपये ते 6800 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. किनवटमध्ये 6125 रुपये ते 6550 रुपये असा भाव मिळाला. भद्रावतीमध्ये 5800 रुपये ते 7200 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. समुंदरपूरमध्ये 6500 रुपये ते 7100 रुपये असा भाव कापसाला मिळाला. वडवणीमध्ये 7000 रुपये ते 7050 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. कळमनेरमध्ये 6400 रुपये ते 7000 रुपये भाव मिळाला. अकोलामध्ये 7737 रुपये असा भाव मिळाला. अकोला बोरगाव मंजूरमध्ये 6700 रुपये ते 7000 रुपये असा भाव मिळाला. उमरखेडमध्ये 6600 रुपये ते 6840 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. तसेच मानवतमध्ये 7050 रुपये ते 7220 रुपये असा प्रति क्विंटल कापसाला भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, इथपर्यंत आलाच आहात तर Krushi pradhan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी शेतकऱ्याविषयी संपूर्ण माहिती येत राहील. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. अजून जाणून घ्या पुढील बाजार. तसेच वरोरामध्ये 6000 रुपये ते 7130 रुपये असा भाव मिळाला. वरोरा मांडोलीमध्ये 6500 रुपये ते 6950 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. वरोरा खांबळामध्ये 6800 रुपये ते 7110 रुपये असा भाव मिळाला. मांढळमध्ये 5950 रुपये ते 6400 रुपये असा भाव कापसाला मिळाला. कोपर्णामध्ये 6200 रुपये ते 6750 असा प्रति क्विंटल भाव मिळाला. तसेच शिंदी सेलूमध्ये 6800 रुपये ते 7240 असा भाव मिळाला. हिंगणघाटमध्ये 6500 रुपये ते 7305 रुपये असा भाव मिळाला. वरोरा शेवगावमध्ये 6000 रुपये ते 7025 रुपये असा भाव मिळाला. पुलगावमध्ये 6400 रुपये ते 7031 असा भाव मिळाला. पाथरीमध्ये 6800 रुपये ते 7000 रुपये भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापसाचे बाजारभाव. असेच रोजचे रोज कापूस, Soybean इतर पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, अजून कसल्या मालाचे कुठल्याही तुम्हाला योजनेचे जर अडचण येत असेल ऑनलाईन करण्यासाठी कमेंट करायला विसरू नका. तुमच्यासाठी तो व्हिडिओ आम्ही 100% बनवू. पुन्हा भेटूया अशाच लवकर एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.